रणधीरसिंह भदोरिया महाविद्यालय उमरेड व ग्रामीण भ- रुग्णालय उमरेड व रेड रिबीन क्लब यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत आरोग्य तपासणी शिबिर महाविद्यालयात आयोजित करण्यात आले. या कार्यक्रमाप्रसंगी सरस्वती माता यांच्या प्रतिमेला माल्यार्पण मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले व शिबिराचं उद्घाटन करण्यात आले. यावेळी प्रमुख मार्गदर्शक डॉक्टर वृंदा साळुंके, वैद्यकीय ऑफिसर, ग्रामीण रुग्णालय उमरेड यांनी सर्व विद्यार्थ्यांना आवाहन केले की मनात कोणताही संकोच न ठेवता रोगनिदान चाचणी करून घ्यावी व आरोग्य निरोगी कसं ठेवता येईल यावर विस्तृत मार्गदर्शन केले. या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती प्राध्यापक डॉक्टर जयश्री तिवारी, प्राचार्य, रणधीरसिंह भदोरिया महाविद्यालय उमरेड, डॉक्टर देवांस परमार, वैद्यकीय ऑफिसर, ग्रामीण रुग्णालय उमरेड, डॉक्टर ऋतुजा चुर्हे, वैद्यकीय ऑफिसर, ग्रामीण रुग्णालय उमरेड, डॉक्टर आरती बनसोड, वैद्यकीय ऑफिसर, ग्रामीण रुग्णालय उमरेड, डॉक्टर आकाश मोरे, वैद्यकीय ऑफिसर, ग्रामीण रुग्णालय उमरेड, अदिती पारदी, सिकलसेल समन्वय, ग्रामीण रुग्णालय उमरेड, आदिती पारदी, सिकलसेल समन्वय, ग्रामीण रुग्णालय उमरेड, विद्या खोब्रागडे, एच I V समन्वय, ग्रामीण रुग्णालय उमरेड यांची प्रामुख्यानं उपस्थिती होती. या मोफत आरोग्य तपासणी शिबिरामध्ये सिकलसेल, रक्तगट, एड्स यावर समुपदेशन करून एकशे पन्नास अधिक विद्यार्थ्यांच्या रोगनिदान चाचण्या करण्यात आल्या. कार्यक्रमाचं प्रास्ताविक प्राध्यापक सुरेखा जुनघरे तर सूत्रसंचालन प्राध्यापक प्रमोद मेश्राम यांनी केले. आभार प्राध्यापक हंसदास सोमकुवर यांनी केले. या मोफत आरोग्य तपासणी शिबिराला सफल करण्यासाठी, या कार्यक्रमाला सफल करण्याकरता प्राध्यापक राहुल भुसारी, प्राध्यापक नितेश गेडाम, प्राध्यापक कमल भिसीकर, प्राध्यापक भाग्यश्री तिमांडे, प्राध्यापक राजेश खोपे, नरेश कोरे, लक्ष्मण फटिंग, रजत वैद्य, अमित चिंचालकर, चंदा मराठे आणि महाविद्यालयातील विद्यार्थी व राष्ट्रवादी सेवा योजना स्वयंसेवक यांनी मौलिक सहकार्य केले.